काहीतरी वेगळं खायचं इच्छा असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. हा नवीन फूड पॉईंट झालेला आहे डेक्कन जिमखाना या ठिकाणी. पारशी व मराठी पदार्थांचा संगम.
मी आर्किटेक्ट आहे. सरांकडे काम करतो.
नाव काय सरांचं?
सरांचं नाव आहे आर्किटेक्ट रोनक नाईक. त्यांचा हा फूड आउटलेट आहे.
हं, हं.
बेसिकली या फूड आउटलेटचा कन्सेप्ट जो आहे तो एक पारसी आणि महाराष्ट्रीयन फूड क्युझिन ब्लेंड असलेला आहे. तर काही पारसी रेसिपीजला एक महाराष्ट्रीयन टच दिला आहे, आम्ही ब्लेंड केलं आहे या रेसिपीमध्ये. तर आमच्या मेन्यूमध्ये दोन प्रकारचे राईस आहेत, एक अंडा धनिया राईस आहे आणि एक सोया पुदिना राईस आहे.
हं, हं.
स्नॅकमध्ये एक सोया खिमाचा पॅटीस आहे, ते व्हेज आहे, म्हणजे सोयाबीनचा खिमा आहे त्यामध्ये. आणि दोन सूप आहेत, एक धनसाक सूप म्हणून एक आहे आणि एक शेवग्याचं सूप आहे. तर धनसाक सूप हे ओरिजिनल एक पारसी रेसिपी आहे धनसाक, तर त्यावरनं इन्स्पायर्ड आहे. ओरिजिनल धनसाक हे ग्रेव्हीसारखं असतं आणि त्यात 5 डाळी असतात. तर आम्ही त्याला थोडं लाईटर बनवण्यासाठी, एक सूप व्हर्जन बनवण्यासाठी आम्ही त्यात फक्त एक मुगाची डाळ टाकली आहे. तर त्यामुळे ते लाईट झालं आणि पचायलासुद्धा ते इझी आहे डायजेस्ट करण्यासाठी. आणि आमच्याकडे डेझर्टमध्ये एक कॅरमल कस्टर्ड आहे, ते सुद्धा व्हेज आहे. आणि दोन सरबत आहेत, एक जास्वंदाचा आणि गोकर्णाचा. तर असा एक 4 कोर्स मील आमच्याकडे आम्ही सर्व करतो. आणि कुठल्याच पदार्थात आम्ही अजिनोमोटो किंवा प्रिझर्वेटिव्स, ॲडिटिव्स टाकत नाही, कलर नाही टाकत. तर सिम्पल जसं घरी बनतं तसं फूड आहे. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त बरंच पॅकेजिंगसुद्धा वरतीसुद्धा बरंच हे दिलं आहे, म्हणजे फोकस केलं आहे.
हं, हं.
तर एक फूड पॅकचं हे पॅकेजिंग आहे. त्याला एक आतमध्ये एक ॲडिबल प्लॅस्टिकची लेअर असते, त्यामुळे तुम्ही त्यात पदार्थ टाकाल तर ते पटकन वेट होत नाही. आम्ही ओरिजिनल ते या क्वालिटीमध्ये सर्व करतो. त्यांना एक ह्या कार्टून घेणार, तुम्हाला आधी त्यांना टेस्टिंगच करतो, तुम्हाला आवडेल ते मग तुम्ही आपापली.
हे काय आहे आता?
हे शेवग्याचं सूप आहे.
अच्छा, शेवगा सूप. आणि हे
आणि हे धनसाक सूप आहे, हे मुगाळ डाळीचं सूप आहे.
धनसाक.
हो.
ओके. दोन साईजमध्ये का?
हो.
एक एवढ्याला?
हे 30वाला आणि 50वाला आहे.
अच्छा.
ते नॉनव्हेज असतं, मग त्यात अंडा असतं, अंड्याचा थोडासा त्याला एक उगळा स्मेल असतो, तर तो आम्ही एलिमिनेट करण्यासाठी त्याला एक व्हेज त्याला व्हर्जन बनवलं आहे.
हां हां. हां. हं.
तर आम्ही बरंच ट्रायल टेस्टिंग करत करत या रेसिपीमध्ये वरती पोहोचलो.
ओके. जास्वंद सरबत.